नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत कल्याण मतदारसंघातील उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. तर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण मतदारसंघातून शिवसेनेकडून अर्ज दाखल केलेला आहे. तर चला त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात.
तर श्रीकांत शिंदे यांचं पूर्ण नाव श्रीकांत एकनाथ शिंदे असे आहे. त्यांची जन्मतारीख ही 4 फेब्रुवारी 1987 अशी असून त्यांच्या जोडीदाराचे नाव हे वृषाली श्रीकांत शिंदे असे आहे. त्यांचा मतदारसंघ हा कल्याण असा असून त्यांचा पक्ष हा शिवसेना असा आहे. तसेच त्यांचा पत्ता हा लुईसवाडी ठाणे असा असून त्यांचा व्यवसाय हा डॉक्टर, शेती, बिझनेस, मानधन असा आहे. त्यांच्यावरती आतापर्यंत एकही गुन्हा दाखल नाही. तसेच त्यांचे शिक्षण हे मास्टर ऑफ सर्जरी ऑर्थोपेडिक्स झाले असून त्यांनी डॉक्टर DY Patil university Navi Mumbai येथून 2015 साली शिक्षण पूर्ण केलं. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. 2022-23मध्ये श्रीकांत शिंदे यांनी 65 लाख रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले व त्यांच्या पत्नीने 1 कोटी 22 लाख रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 3,99,000 रुपये अधिकची होती व त्यांच्या पत्नीकडे 1,41,000 रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये 1 कोटी 89 लाख रुपये अधिकची रक्कम होती व त्यांच्या पत्नीकडे 59,98,000 रुपये अधिकची रक्कम होती. श्रीकांत शिंदे यांच्याकडे एकूण शेअर्स हे 57,15,000 रुपये अधिकचे आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे एकूण बचत ही 67 लाख रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 66,33,000 रुपये अधिकची बचत आहे. तसेच त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही 2,44,000 रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 69,97,000 रुपये अधिकची आगाऊ रक्कम आहे. तसेच त्यांच्या अर्जामध्ये वाहनांची नोंद नाही. त्याचबरोबर त्यांच्याकडे 17,41,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पत्नीकडे 28,65,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे व्याजमूल्य रक्कम ही 1,35,40,000 रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 1 कोटी रुपये अधिकची व्याजमूल्य रक्कम आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. श्रीकांत शिंदे यांच्याकडे शेतजमीन ही 2 कोटी 71 लाख रुपये अधिकच्या रकमेची आहे व त्यांच्या पत्नीकडे 76 लाख रुपये अधिकच्या रकमेची शेतजमीन आहे. तसेच त्यांच्याकडे बिकट शेतजमीन व व्यावसायिक इमारती नाहीत. त्याचबरोबर त्यांच्याकडे निवासी इमारत ही 3 कोटी 30 लाख रुपये अधिकच्या रकमेच्या आहेत. तसेच श्रीकांत शिंदे यांच्यावरती कर्ज आहे ते 1 कोटी 77,33,000 रुपये अधिकचे आहे व त्यांच्या पत्नीवर 4 कोटी 83 लाख रुपये अधिकचे कर्ज आहे. अशी एकूण मिळून श्रीकांत शिंदे यांची संपत्ती ही 14,74,73,000 रुपये अधिकची आहे.
तर श्रीकांत शिंदे यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बोल कार्तिक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.